बांधकाम कार्ड नूतनीकरण करून देण्याबाबत वडकी गावातील महिलांचे ग्रामपंचायतीला निवेदन. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अंतर्गत कार्डाचे नूतनीकरण करून मिळण्याबाबत वडकी गावातील असंख्य महिलांनी आज शुक्रवार दिनांक 28 मार्च रोजी दुपारी 3 वाजता वडकी ग्रामपंचायतीवर धडक देत ग्रामपंचायत सरपंच व सचिव यांना निवेदन दिले. या निवेदनात महिलांनी म्हटले की, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अंतर्गत मिळालेल्या बांधकाम कामगार कार्डाची मुदत संपल्यामुळे बांधकाम कामगार अंतर्गत मिळणाऱ्या योजनांपासून महिलांना वंचित राहावे लागेल. त्यामुळे नूतनीकरण करणे अत्यंत आवश्यक असल्यामुळे बांधकाम कार्ड नूतनीकरण करून देण्यात यावे. या मागणीचे निवेदन महिलांनी वडकी ग्रामपंचायतचे उपसरपंच शैलेश बेलेकर यांना दिले आहे. यावेळी निवेदन देताना शीला गोकुलदास जंगिलवार, सरला राजू धुर्वे, उषा वसंत निमकर, सुरेखा जीवतोडे, वनिता बावने, मनीषा आत्राम, नंदा वैद्य, द्रौपदा सलाम, सुनीता बावने, संगीता आत्राम, मंगला राजूरकर, सुधा राजूरकर, उषा जोगी, वनिता बोरपे, सुनीता आत्राम, रेखा बावने, सुनीता चव्हाण, रेखा तिकट, स्नेहा मेश्राम, कुंदाताई सातगरे यासह असंख्य महिला उपस्थित होत्या.
माझं नाव सौशीला प्रफुल्ल जंगिलवार, मुक्काम पोस्ट वडकी, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ बांधकाम कार्ड आमचे एक वर्ष झालं आहे. त्याच्यासाठी आम्हाला नूतनीकरण करून पाहिजे. जर सचिव सरांची साईन झाली तर ते कार्ड आमचं ग्राह्य धरल्या जाईल, अन्यथा आम्हाला त्यांच्या साईनशिवाय आमचं काम होणार नाही. ज्या समोरच्या योजना आहेत त्या गरीब लोकांपासून वंचित राहील आणि रिअलमध्ये गरीब लोक सुटलेले आहेत. तेव्हा सरांनी आम्हाला सर्वांना त्या कार्डवर साईन करून आमची कार्ड नूतनीकरण करून द्यावी.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.